हॅलो गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये कोणाकोणाला लाडक्या बहिणींचे नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आला आहे आणि कोणाकोणाला नाही आला, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि कोणाकोणाची ekyc पूर्ण होऊन त्यांचा त्यांचे पैसे आलेत हे पण मला सांगा. आणि काही काहींनी कसं काही काहींनी ekyc केली आहे पण त्यांचे पैसे आले नाही, असे किती जण आहेत त्यांनी पण कमेंटमध्ये देऊन मला सांगा. ज्यांची ज्यांची लाड ज्यांची ज्यांची ekyc झालेली असून सुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही त्यांनी बँक सीडिंग चेक करा. आणि जर बँक सीडिंग चेक करायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये येस टाईप करा, मी तुम्हाला नक्की सांगेन. कोणाकोणाची कोणाकोणाला ई नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता आलाय त्यांनी सुद्धा मला येस म्हणून टाईप करा. कारण की कसं आहे की ज्यांचे ज्यांचे ekyc झाले त्यांना सुद्धा त्यांचे पैसे मिळाले नाहीये.